मी Sandeep Nimse sir, A R T O यांना अशी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र आणि पुण्यस्मृतीस अभिवादन करून मंचावर बसलेल्या सर्व विचारवंतांना नमस्कार करून मी आपल्यासमोर फक्त दोन मिनिटात संपवणार आहे. कारण आणि मी कदम सरांना विनंती करतो की यापुढे ज्यावेळेस मला बोलवाल त्यावेळेस मला पहिल्यांदाच उतरू देत जा. काय होतं, एवढे सगळे हिटर एकदा मारून गेले ना सर की नंतर मग यांना बॅटिंग करताना पायलट पडायला लागतात. खरं तर धन्यवाद सर, आपण म्हणजे मागच्या दोन महिन्यात जे प्रेम मला दिलं त्याबद्दल मी खरंच आपला ऋणी आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. कदाचित माझं नाव sandeep Nimse आहे, मला लोक आता Rto म्हणून मी इथं आहे आणि लोक मला नावाने ओळखत असतील, पण पदाने मला एकच पद आहे, Rto. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी शिवाजी राजे म्हणतं, कोणी राजा म्हणतं, कोणी shivaji म्हणतं, कोणी शिवा म्हणतं, कोणी जीवाशी म्हणतं, कोणी छत्रपती शिवाजी महाराज म्हणतं, कोणी फक्त महाराज म्हणतं, कोणी आपलं म्हणतं. ज्या माणसाला प्रत्येक माणूस त्याच्या मनात येईल त्या नावाने हाक मारतो, परंतु कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की ते नाव त्या माणसाच्या मनातनं येतं. तुमच्या माझ्या मनामध्ये जो व्यक्ती बसलेला आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची आपण आज जयंती साजरी करतोय. जयंती जन्मोत्सव वेगळा. जयंती म्हणजे आजची तारीख आहे एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आताच आमच्या दीदीने सांगितलं ही कितवी जयंती आहे, परंतु त्या माणसाचा जन्म एका दिवसात झालेला नाहीये. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा फेब्रुवारी चौदा एप्रिलला झालेला नाहीये. दररोज त्यांचा वेगवेगळा जन्म होत होता. जसं आपलं शरीर असतं, आपल्या शरीरावरती एक कातडी असते, सेल्स मरत असतात, नवीन सेल्स तयार होत असतात, तसं तसं या व्यक्ती घडत गेल्या आणि त्याचा जन्म होत गेला. सगळ्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगितलं, मी थोडासा पाठीमागं जातो, त्यांच्या आईबद्दल छत आमच्या ज्या जिजाऊ मासाहेब आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज कसे घडले. आता आपण आपल्या आईला म्हणताना म्हणतो किंवा कुठली आई सासू असेल घरात तर सुनेला म्हणते तू तुझ्या पोराला घडवलं, आणि ब अर्धाच म्हणते, घडवलं आणि बिघडवलं. तसं छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आईने घडवलं. बघा, शहाजी राजे मुघल, निजाम, आदिलशहा, निजाम, परत आदिलशहा, अशा वेगवेगळ्या मुस्लिम, म्हणजे आता परत जाती धर्मावरती परत एकदा बोलू की जे म्हणजे मगाशीपासून मी ऐकतो किंवा मागच्या दहा वीस वर्षात या नोकरीत आल्यापासून बघतोय सर, ह्या थोर पुरुषांना आपण आहे ना जाती धर्मात वाटून टाकलं. हेच दुर्भाग्य. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की कोणीतरी म्हणायचे की चला आता हे छत्रपती शिवाजी महाराज आहे, आम्हाला आवडतात, पण हे maratha समाजात जन्मले, मग हे मराठ्यांचे नेते. महात्मा ज्योतिबा फुले ह्या धर्मात जन्मले, ह्या जातीत जन्मले, ते त्यांचे नेते, त्यांनीच त्यांची जयंती साजरी करायची. हेच दुर्भाग्य आपल्याला सोळाव्या शतकाच्या आधी पण होतं चव्हाण सर, आणि हेच दुर्भाग्य आपण आपल्याला जातीत ओढून घेतल्यामुळं पुढचे म्हणजे मागच्या वेळेचा जो प्रगतीचा आलेख होता की आपण दहा वर्षांनी त्यांच्यापेक्षा मागं होतो, आता आपण हजारो वर्ष या युरोपियन लोकांपेक्षा मागं राहू. त्यामुळे आपण सगळ्यात पहिले कुठल्याही माणसाला जाती आणि धर्मात वाटू नका. तुम्ही वैयक्तिक स्वतः, मी वैयक्तिक स्वतः, मला पण कधी कधी लाज वाटते ऑफिसमधून लोक आहे ना माझी जात विचारतात किंवा मला सांगतात की साहेब आपण या जातीचे आहे का, फार वाईट वाटतं. आम्हाला तर नोकरी करताना शपथ घेतलेली असते की आम्ही जाती धर्माप्रमाणे वागू शकत नाही, तरी लोक आम्हाला जातीमध्ये मोजतात, हे वाईट वाटतं. असे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील वेगवेगळ्या राजांकडे त्यावेळच्या शाह्यांकडे नोकरी करत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना सुपा आणि पुण्याची जहागिरी दिली. आता जहागिरीवरती आहे म्हणजे काय, त्यांच्या हाताखाली थोडंफार सैन्य दिलेलं आहे, हाताखाली दोन चार मंत्री दिलेले आहेत आणि तो राज्यकारभार करण्यासाठी वेगवेगळे सगळे आहे. आणि मग शहाजी राजांची पहिली पत्नी, दुसरी पत्नी सगळे बँगलोरला एकत्र होते आणि इथला काही कारभार करून छत्रपती शिवाजी महाराज जन्मानंतर एक पाच सात सात आठ वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज असताना, सहा सात वर्षाचे असताना बँगलोरला वडिलांकडे गेले. ती त्यांची कदाचित जन्मानंतरची दुसरीच भेट होती आणि ते तिथं गेले, ते एकत्र होते. त्यावेळेस शहाजी राजे, त्यावेळेस मी जी ऐकलेली स्टोरी आहे त्यानुसार शहाजी राजे आणि त्यांचे काही जे सरदार होते किंवा त्यांचे जे काही मंडळ होते ते एक नर्तकीचा शो बघत होते, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस. आणि हा शो शिवाजी महाराज, त्यांचे धाकटे बंधू आणि व्यंकोजी राजे यांनी पडद्याच्या आडून बघितला आणि हे जिजाऊबाईंना कळालं. जिजाऊ मासाहेबांनी त्यांना मारलं आणि ज्यावेळेस मुलाला का मारतायत, म्हणजे मोठ्या जाऊला लहान जाऊ विचारते, म्हणजे जाऊ नाही म्हणतात, सवत विचारते की मुलाला का मारताय, त्यांनी सांगितलं हे माझ्या शिवबाने करू नये, हे मला चालणार नाही. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी जिजाऊ मासाहेबांनी बँगलोर सोडलं आणि पुण्यामध्ये मुलाला घेऊन आले. अशी आई पाहिजे, नाही तर आता एक वर्षाच्या पोराला आई म्हणते चला पिक्चरला घेऊन जाऊ. पिक्चर वाईट नाहीये, परंतु काय दाखवायचं आणि काय संस्कार करायचे आईला आणि वडिलांना कळलं नाही तर संस्कार होत नाहीत. शिवाजी महाराज पुण्याला आले, सुप्यामध्ये आले, त्यांच्याकडे जहागिरी होती.
आपण सांगितल्याप्रमाणे त्यांना जो काही सारा जमा होणार होता, किल्ले सगळे कोणाकडे होते? आदिलशहाकडे होते. खालच्या जमिनीवरचं कामकाज यांनी बघायचं होतं. बघा कसं असतं, किल्ले कोणाकडे? सगळे आदिलशहाच्या ताब्यात, सगळे किल्लेदार आदिलशहाचे, आणि जमिनीवरचं कामकाज यांनी करायचं, सारा जमा करायचा आणि आदिलशहाला पाठवायचा. हे सगळं करत असताना भूगोलाची माहिती घेण्यासाठी, आणि हा एका सरदाराचा जहागीरदाराचा पोरगा सहज पुण्यामध्ये लोळला असता, मजा केली असती तरी चाललं असतं, लोळला असता. जसं आता आपल्याकडे आहेत, बाप ऑफिसर आहे, पोराला अभ्यास करायची गरज नाही, बाप करोडपती आहे, पोरगा अभ्यास करत नाही. तसं शिवाजी महाराज सुद्धा करू शकले असते. बा अदब बा इज्जत त्यांना ती जहागिरी दिलेली होती, त्याच्यावरती वर्षानुवर्ष पाच सात पिढ्या त्यांच्या कशाही निघाल्या असत्या. परंतु शिवाजी महाराज त्या जहागिरीमध्ये लोळले नाही, त्यांच्या आईने त्यांना लोळू दिलं नाही. त्यांना दऱ्याखोऱ्यातून डोंगर कपाऱ्यामधनं मावळे जमा करायला पाठवलं. पाच सात आठ दहा वर्षाचं हे पोरगं जंगला जंगलाने फिरत होतं, लोक लोकांच्या मांडीला जाऊन बसत होतं, अठरा पगड जातीच्या लोकांमध्ये एकत्र जेवत होतं, मांडीला मांडी लावून जेवत होतं. म्हणून हे सगळे मावळे त्यांच्यासाठी जीव ओतून लढले. बघा, शिवाजी महाराजांचं सैन्य आहे ना, बाकीच्या राजांचे जे सैन्य होते ते कायमस्वरूपीचे सैनिक होते. म्हणजे वर्षानुवर्ष तो माणूस सैन्यात भरती झाला की तो राजा म्हणाल तिकडे तिकडे त्यांनी जहागिरी युद्ध करत चालायचं. दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष सैनिक त्याच्या घरीच जात नव्हता. त्याचं आयुष्य त्या राजासाठी होतं. शिवाजी महाराजांनी जे काही सैनिक तयार केले, मावळे तयार केले, पाऊस पडला की हे मावळे त्यांच्या गावी जायचे, शेतात काम करायचे. जेवढं गरजेचं सैन्य आहे तेवढं राखीव सैन्य किल्ल्यांवरती राहायचं, सीमेच्या बाजूला राहायचं, बाकी सगळे सैनिक गावी जायचे, आई वडिलांसोबत खेळायचे, बागडायचे, जेवायचे, राहायचे, लग्न करायचे, मुलाबाळांमध्ये राहायचे. आणि एकदा पाऊस थांबला, दसरा झाला, पीक कापणी झाली की येताना गावातल्या परत चार पोरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये घेऊन यायचे. नाही तर पूर्वी काय होतं, दुसऱ्या राज्यामध्ये एकदा सैनिक आला की तो जिवंत घरी जात नाही, आई पोराला सैन्यामध्ये पाठवायला तयार व्हायची नाही. मग दुसऱ्या राज्याचे सैनिक ओरबाडून ओरबाडून गावातले पोरं जमा करून आणायचे आणि सैनिकांची भरती केली जायची. जसं आपण बासष्टच्या युद्धामध्ये आपल्याला काही प्रमाणात करावं लागलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांना सैनिकांची भरती करावी लागली नाही. त्यांच्यासाठी उपाशी पोटीही लोकांनी युद्ध केले. स्वतःच्या पोराचं लग्न पुढे असताना तानाजी मालुसरेंनी देशासाठी स्वराज्यासाठी जीव दिला. हे शिवाजी महाराज आपल्याला शिक समजलं पाहिजे. हे शिवाजी महाराज आपल्याला कळाले तर तुम्हाला अभ्यास करता येईल. तुम्ही इथं आज एन्जॉय करत आहात का? नाही. तुमच्या सोबतचे मागच्या वर्षी, आता याच्यातले बरेचसे विद्यार्थी साहेब फर्स्ट सर पहिल्यांदा आपल्याकडे आलेत, काही विद्यार्थी जुने आहेत. मागच्या वर्षाची तुमची shivjanti तुम्ही तुमच्या गावामध्ये भल्ला मोठा झेंडा हातामध्ये घेऊन साजरी केली असेल. यावेळेस तुम्हाला वाटत असेल की आता तुम्ही स्टेटस, बरेच मुलं मोबाईलमध्ये स्टेटस पण बघत असेल गावातल्या पोरांचे, मिरवणुकांचे.
आणि त्या डीजेच्या समोर आपण नाचतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला, फुले शाहूंच्या जयंतीला आपण डीजे मध्ये गाणे कुठले लावतो आणि कुठल्या गाण्यावरती नाचतो. खरं तर त्यांच्या जयंतीला गाण्या नाचण्यासाठी डीजेची गरजच नाही पाहिजे. तुमच्या आतला आवाज असा पाहिजे की तुमचे पाय आपोआप थरथरले पाहिजे आणि तुमच्या प्रत्येकाच्या तोंडातनं, तुमच्या प्रत्येकाच्या आवाजातनं, हृदयातनं साद आली पाहिजे. नुसतं मी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज की, एवढा मोठा आवाज आपल्या हृदयातनं सारखा प्रतिध्वनित होत राहिला पाहिजे. असं शक्य असेल म्हणून तुम्ही इथं आहात. बरं, आता तुम्ही इथं आहात, हा तुमच्यावरती आजचा लादलेला कार्यक्रम असेल तर तुम्हाला एन्जॉय मिळणार नाही, परंतु भविष्यात ज्यावेळेस तुम्ही अधिकारी व्हाल, तुम्ही नेते व्हाल, तुम्ही चांगले शेतकरी व्हाल. मी असं म्हणत नाही की शंभर टक्के तुमच्यातले सगळेजण I S I P S होतील, जागा लिमिटेड आहे, कोणाला तरी वरच्या कप्प्यात बसावं लागेल, कोणाला तरी खालच्या कप्प्यात बसावं लागेल, कोणाला तरी मधल्या कप्प्यात बसावं लागेल. अशा सगळ्या वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये तुम्ही ज्यावेळेस बसाल त्यावेळेस हे आचार विचार आणि चरित्र तुम्हाला पालन करायचं आहे. म्हणून आज तुमच्या समोर ज्या काही वक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही ज्या गोष्टी सांगितल्या, चव्हाण सरांनी दहा गुण सांगितले, शेख सरांनी सांगितले, सर्वांनी जे जे गुण सांगितले ते तुम्हाला अभ्यास करताना नियोजनामध्ये वापरायचे. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे की तुम्हाला घडविणारे तुमचे जे आई वडील आहेत त्यांनी तुमच्यावर जे संस्कार केलेले आहेत, कदाचित याच्या आधीचा संस्कार थांबला असेल, पण हा जो बाप तुमच्या समोर आज बसलाय, डॉक्टर आहेत ना, वर्षभर दोन वर्ष पुढच्या तुमच्या नोकरीला लागेपर्यंत जी जबाबदारी घेणार आहे त्यांचे संस्कार तुम्हाला आता घडवणार आहेत, तुम्हाला बिघडवणार नाहीयेत. त्याच्यामुळे इथून बाहेर पडल्यानंतर किंवा आजपासून अभ्यास करताना छत्रपती शिवाजी महाराज का शिकायचे, कदाचित जसं आज राम होते की नव्हते किंवा महाभारत झालंय की नाही, रामायण झालंय की नाही, काय दंतकथा आहेत, हे होणं शक्यच नाही. कारण आज विज्ञानात हे शोध लागतायत आणि जुन्या काही हवेतनं उडणार रथ होते की नव्हते हे शक्य नाहीये, म्हणून त्याला दंतकथा म्हटल्या जातात. भविष्यात अजून हजारो वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा एक दंतकथाच राहील. लोक दंतकथा म्हणतील की शक्यच नाही, एवढे किल्ले डोंगराच्या वर जाऊन बांधणं शक्य आहे का, बिना पैशाचं शक्य आहे का, शंभर माणसं जाऊन हजारो लोकांना कापून येतील का, हे दंतकथाच वाटतील काही दिवसांनी. परंतु ह्या दंतकथा जरी असतील परंतु त्या आपल्यासाठी काय पाहिजे, आदर्श असल्या पाहिजेत. आणि त्या आदर्शातनं आपण आपलं म्हणजे आपल्या स्वतःत बदल करून घेतला पाहिजे. असे छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, त्यांचे पी वडील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे स्वराज्याची जी उर्मी तयार झाली त्याचे प्रेरणाच त्यांचे वडील होते. आणि वडिलांसाठी मुलाने स्वतःचा जीव टांगणीला लावून वडिलांसाठी मुलाने स्वतःचा जीव टांगणीला लावून लढला आणि त्याच बापाचा आदर्श घेऊन त्याचा मुलगा शेवटपर्यंत जीवाचे अनंत हाल होईपर्यंत लढला, स्वराज्यासाठी लढला, जातीसाठी धर्मासाठी लढला नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे. जातीसाठी धर्मासाठी स्वार्थासाठी लढला नाही. सुरतची लूट किंवा सुरतच्या स्वारीवरनं जे काही धन स्वराज्यासाठी आणलं, त्याच्यानंतर ज्यावेळेस खजिनाची मोजदाद चालू होती, जिजाऊ मासाहेब मदत आहे, कुठली तरी एक आठ shivaji महाराजांच्या आठ राणीपैकी एक राणी गेल्या आणि त्यांना असं वाटलं की हा हार घेतला गेला पाहिजे. नाही, हा हार तुम्हाला घेता येणार नाही. हा घ्यायचा असेल तर shivaji महाराजांची जी काही तनखा आहे त्याच्यातनं त्याची किंमत कट होणार होती. एवढं त्या राजकोषाचं म्हणजे पावित्र्य shivaji महाराज आणि त्यांच्या कुटुंबियांनी ते राखलं होतं. जसं मगाशी सांगितलं की कुठलीही लूट म्हणजे स्वारी करताना त्या भाजीच्या देठाला हात लावू नका. सुरतला shivaji महाराज गेले आणि जाऊन सुरत जाळपोळ नाही केली, गावाच्या बाहेर थांबले, योग्य पद्धतीने निरोप दिले. हेरांकडनं निरोप आले होते. जे सदन आहेत, जे धनवान आहेत, ज्यांच्या धनाने स्वराज्याला काम होणार आहे, फायदा होणार आहे, त्या लोकांना निरोप गेला, त्यांचंच फक्त धन घेतलं गेलं. दुसऱ्या स्वारीला ज्यावेळेस परत छत्रपती शिवाजी महाराज गेले त्याही वेळेस लोकांनी स्वतःहून धन दिलं, परंतु shivaji महाराजांनी सुरत जाळली नाही. ज्या पद्धतीने बाकीचे आक्रमक लोक म्हणजे जे नाही मिळालं ते जाळून यायचे, तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच म्हणजे दुसऱ्याच्या हद्दीमध्ये जाऊन जाळपोळ केली नाही, त्यांच्या नासधूस केली नाही. हे गुन्हे आपण घेतले पाहिजे की आपला जरी दुश्मन असेल, आपला जरी विरोधक असेल, त्याचं नुकसान नाही करायचं. नाही तर बरेच लोक सर विद्यार्थी अभ्यास करताना कसं असतात, आम्ही पण कॉलेजला अभ्यास केलेला आहे, बरेच विद्यार्थी अभ्यास करताय, मग शेजारच्याला जर का दोन मार्क जास्त पडले ना, आपलं मेरिट गेलं, त्याचं पुस्तकच गायब करणं. तो बाथरूमला गेला असला की म्हणजे तो हे त्याचा टाइम कसा खराब होईल, मुद्दाम त्याचा लाईट काढून घेणं, असे विद्यार्थी करतात. ह्या अनुभवातने आम्ही गेलेलो आहे, परंतु त्याच्याने आपली प्रगती होत नाही. ज्यांनी आमच्यासोबत केलं त्यातला कोणी सिलेक्ट झाला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज होता येईल, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श तुम्हाला घेता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श तुम्हाला घेता येईल. फक्त तो आदर्श घेऊन जगतानाचा त्रास खूप आहे, खूप त्रास आहे. तो त्रास सहन करायची ताकद तुम्हाला मिळो. आणि आम्हाला इथं बोलवलं, खरं म्हणजे खूप वेळ झाला आहे, पावणे नऊ वाजले आणि अजून सर आणि कामाजी पवार सरांना आपल्याला ऐकायचं आहे. मला इथं बोलवलं आमच्या Rto विभागाच्या वतीने आपल्यासमोर मत आणि मार्गदर्शन करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी Deepak kadam सरांचा आभारी आहे, Ambedkarwadi मिशनचाही आभारी आहे. आणि सर्वात प्रथम विद्यार्थ्यांनो तुम्हाला शुभेच्छा देतो की एका अतिशय पवित्र आणि पुण्य वास्तूमध्ये तुम्ही तुमचं ज्ञान अर्जन करत आहात. कदाचित तुम्ही भविष्यात अधिकारी झाल्यानंतर तुम्हाला असे वाटेल की इथं मला काय मिळालं, कदाचित मी अजून दुसरीकडे असतो तर फार लवकर झालो असतो, परंतु तुम्ही चरित्रवान अधिकारी घडाल एवढीच अपेक्षा ठेवतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. धन्यवाद.